देश की शान है, क्रिकेट देश की शान है, क्रिकेट हमारा शौक है, स्टेडियम हमारा हक है, क्रिकेट हमारा शौक है. स्टेडियम आमच्या हक्काचं, स्टेडियम आमच्या हक्काचं.
बीड शहर बचाव मंचाची मागणी आहे, काय मागणी आणि एकंदरीत स्टेडियमवर काय अडचणी येतात, काय सांगाल?
बीड शहर बचाव नेहमीसाठी सामाजिक आणि विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी ज्या ज्या काही समस्या विविध स्तरावरून उभ्या राहत आहेत, निर्माण होत आहेत, त्याकडे आमचं सातत्याने लक्ष असतं. आत्ता नेमकं पवन इंजिनियर्स लातूर यांनी बीडच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा जो लेआउट प्रस्तावित केलेला आहे, या लेआउटमध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासनं स्टेडियममध्ये क्रिकेट आणि फुटबॉलसाठी विद्यार्थ्यांना अगदी चार वर्ष वयोगटापासून ते पंचवीस वर्षापर्यंतचे सर्व स्तरावरचे विद्यार्थी या स्टेडियममध्ये सातत्याने प्रॅक्टिस करतात. इथं जिल्हाच नव्हे तर राज्य पातळीवरचे देखील सामने होत आहेत. या मातीतून, या स्टेडियममधून प्रॅक्टिस करून गेलेले सचिन धस सारखे, संजय बांगर सारखे खेळाडू राष्ट्रीय पातळीवर खेळलेले आहेत. Under ten, under twelve, under fourteen, under sixteen, under twenty one, under twenty three असे विद्यापीठ स्तरापासून रणजी ट्रॉफी, विजय हजारे ट्रॉफी, राष्ट्रीय स्तरावर देखील या जिल्ह्यातले खेळाडूंनी जिल्ह्याची शान उंचावलेली आहे. म्हणून आमची मागणी आहे.
जे काही ग्राउंड आहे ते कोण हिरावून घेत आहे आणि काय तुमची मागणी, काय सांगाल?
आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून इथं फुटबॉलची आणि क्रिकेटची प्रॅक्टिस करत आहोत आणि आज अचानक आमच्याकडून हे ग्राउंड हिसकावून घेतलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूप प्रॅक्टिस करण्यासाठी खूप अवघड जात आहे आणि ते दूर दूर आम्हाला पाठवत आहेत खेळायला. त्यामुळे आणि आम्ही ह्याच मातीतून स्टेट आणि ते खेळलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला हे वाटत आहे. आणि सचिन धस, संजय बांगर हे देखील ह्याच मातीतून पुढे गेलेले आहेत, त्या देश पातळीवर खेळलेले आहेत.
आता काय मागणी आहे आणि किती खेळाडू या मैदानावर खेळतात?
छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर दररोजचे हजारो खेळाडू येत आहेत आणि त्यांची प्रॅक्टिस करत आहेत. त्यामुळे आम्हाला हे ग्राउंड कायम ठेवावं असं वाटत आहे.
कोण अडवणूक करतायत?
काय?
कोण अडवणूक करताय तुमची?
शासन आणि जिल्हा प्रशासन.
या.